दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर शहर पोलीस व Nagpur Smart and Sustainable City Development Corporation Limited यांच्या संयुक्त विद्यमानाने स्थापित Civil Line Police Control Room, Nagpur शहर परिसर येथील कमांड अँड कंट्रोल सेंटरचे लोकार्पण 17 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाला. सदर कमांड अँड कंट्रोल सेंटरचे उद्घाटन कार्यक्रमादरम्यान सिम्बा प्रणाली, upgraded website, integrated community centre, पाच मोबाईल सर्व्हिलन्स व्हेईकल आणि ड्रोन यांचे लोकार्पण करून सादरीकरण करण्यात आले. तसेच नमूद कार्यक्रमाचे औचित्य साधून नागपूर शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यातील एकूण 280 गुन्ह्यातील जप्त 4,51,81,265 रुपयांचा मुद्देमाल मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या मनोगतमध्ये पोलीस ठाण्यातील जप्त मुद्देमाल परत केलेले मूळ मालकांचे अभिनंदन केले. तसेच कमांड अँड कंट्रोल सेंटर येथील वेगवेगळ्या अत्याधुनिक उपकरणाचा नागपूर शहरातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी व वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी उपयोग होईल, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी केले. तसेच सूत्रसंचालन पोलीस निरीक्षक कविता इसारकर यांनी तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विती दोर्जे यांनी केले.